श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, रेखा's किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत साधी सोपी अशी दोडक्याची भाजी. त्यासाठी मी दोडका इथे स्वच्छ धुवून कट करून घेतलेला आहे. जीरा, मोहरी, शेंगदाण्याची बारीक वाटून घेतलेली पावडर, हळद, टोमॅटो, लसूण, हिरवी मिरची आणि मीठ. सगळ्यात आधी आपण कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. जीरा, मोहरी टाकूयात. नंतर आपण लसूण टाकूयात. लसूण थोडासा ब्राऊन झाला की आपण हिरवी मिरची टाकून घेऊया. नंतर टोमॅटो टाकूयात. टोमॅटो चांगला मऊ झाला की आपण त्यामध्ये हळद टाकून घेऊया. चवीनुसार मीठ. आता आपण कट करून स्वच्छ धुवून घेतलेला दोडका टाकूयात. दोडका कट करताना मी वरच्या शिरा पण काढलेल्या आहेत थोड्या थोड्याशा. आता आपण दोडका टाकून घेऊया त्यामध्ये घेऊयात. आणि एकदा भाजी अशी मिक्स करून घेऊयात. खूप कमी वेळात होणारी अशी भाजी आहे आणि थोडीशी वेगळ्या पद्धतीने. आपण प्रत्येक भाजीला कांदा वगैरे टाकतो, तर कांदा न टाकता आणि लाल तिखट न टाकता हिरव्या मिरच्याची आहे. आता शेंगदाण्याची बारीक वाटून घेतलेली पावडर आहे. नक्की करून बघा, खूप चविष्ट लागते.
हिरव्या मिरचीचा खूप छान फ्लेवर येतो या भाजीमध्ये आणि शेंगदाण्याचं बारीक कूट असल्यामुळे भाजी अजून टेस्टी लागते. आता आपण हलकंसं पाणी टाकून घेऊयात. गरम पाणी टाकलेलं आहे मी हलकंसं. आणि ही हाय फ्लेमवर चांगली शिजवून घ्यायची 4-5 मिनटं. हे बघा, भाजी आपली चांगली शिजून झालेली आहे. साईडला तेल सुटलेलं आहे. तुम्ही ही पातळ पण बनवू शकता. हळद वगैरे बरोबर झालेली आहे. फक्त आपण ते शेंगदाण्याचं पावडर जास्त टाकल्यामुळे थोडासा कलर आपल्याला फिका वाटतो, पण एकदम बरोबर झालेला आहे. शेंगदाण्याच्या पावडरमुळेच भाजीला छान टेस्ट येते, म्हणून ते जास्त टाकलेलं आहे मी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.